नमस्कार मित्रांनो आपण पाहणार आहोत एकोणीसशे सत्त्याण्णवमधील इयत्ता चौथीतील क्रांतिकारकाचे बालपण हा धडा एके दिवशी भारत माता की जय महात्मा गांधी की जय अशा घोषणा ऐकताच एक, एक मुलगा गर्दीत घुसला स्वतःही घोषणा देऊ लागला या मुलाला घोषणा देताना पाहून इंग्रज शिपायांचे पित्त खवळले एका शिपायाने त्याच्या थोबाडीत भडकावली आणि त्याच्या हातात बेड्या घातल्या तरीही तो डगमगला नाही त्याला इंग्रज न्यायाधीशापुढे उभे करण्यात आले न्यायाधीशांनी त्याला विचारले तुझं नाव काय त्याने ताडकन उत्तर दिले आझाद तुझ्या वडिलांचं नाव काय तेवढ्या तडपेने तो उत्तरला परमेश्वर इंग्रज न्यायाधीश त्याच्या उत्तराने संतापला त्याने चिडून मुलाला तुरुंगवासाची शिक्षा तर दिलीच पण त्याचबरोबर त्याला वेताचे बारा फटके मारण्याचीही शिक्षा फरमावली ज्याचा अपराध खूप मोठा असतो जो तुरुंगाचे नियम तोडतो त्यालाच वेत मारण्याची शिक्षा दिली जात असे त्या मुलाने अशा प्रकारचा कोणताच अपराध केला नसताना त्याला ही शिक्षा दिली गेली एवढ्या लहान मुलाला वेताचे फटके द्यावेत की नाही याचा विचार तुरुंग अधिकाऱ्यांनी केला नाही त्यांना फक्त हुकुमाचे पालन करायचे होते आणि आपण इंग्रज सरकारचे इमानी सेवक आहोत हे दाखवून द्यायचे होते शेवटी ठरलेल्या वेळी त्या मुलाला वेताचे फटके मारण्यात आले पण त्या मुलाने फटके खाताना डोळ्यांतून एक थेंबही काढला नाही उलट महात्मा गांधी की जय भारत माता की जय अशा घोषणा देत तो फटके खात होता बारा फटके खाल्ल्यानंतर मात्र त्याची शुद्ध हरपली शिक्षेनंतर सरकारने त्या मुलाला सोडून दिले त्याच्या सन्मानार्थ बनारस मध्ये एक प्रचंड सभा झाली लाखो लोक सभेला हजर होते हा मुलगा म्हणजे चंद्रशेखर आझाद होय चंद्रशेखर आझाद पुढे क्रांतिकारकाचे नेते बनले त्यांनी क्रांतिकारी दलाची स्थापना केली या दलाची नाव ऐकताच इंग्रज सरकारला धडकी भरत असे क्रांतिकारी दलातील लोक चंद्रशेखर आझादांना आझाद भैया किंवा पंडितजी या नावाने ओळखत असत जेव्हा कोणी आझादांना विचारत इंग्रज सरकारला उलटून पाडण्याची इंग्रजांची हत्या करण्याची खटपट तुम्ही का करता तेव्हा आझाद आपल्या पाठीवरचे वळ दाखवून त्यांना सांगत हे वळ मला इंग्रजांचं शासन उखडून टाकण्याचा हुकूम देतात चंद्रशेखरांच्या क्रांतिकारी दलाने अनेक साहसी कृत्य केली एकदा एका पोलिसांनी चंद्रशेखरांचा पाठलाग केला ते पोलिसांच्या हाती सापडणारच होते सुटकेचा दुसरा उपाय नसल्याने त्यांनी आपली पिस्तूल काढले आणि ते पोलिसावर रोखून म्हणाले हिंमत असेल तर पुढे ये तू तुझं काम कर मी माझं काम करतो पोलीस थबकला आणि तेवढ्यात चंद्रशेखर निसटले पोलिसांना हुलकावणी देण्यात ते पटाईत होते एकदा तर चंद्रशेखर आझाद झाशीच्या पोलीस ऑफिसरचे ड्रायव्हर बनले त्यांना कोणीच ओळखू शकले नाही दिवसा ते आपल्या कामावर हजर राहत आणि रात्री जंगलात जाऊन नेमबाजीचा अभ्यास करत चंद्रशेखर आझाद यांना अटक करण्याकरिता पोलिसांनी हजारो रुपयांचे बक्षीस जाहीर केले पण ते सापडले नाहीत एकदा अलाहाबाद मध्ये अल्फ्रेड पार्कमध्ये ते बसले होते एका भारतीय माणसानेच फितुरी केली त्याने पोलिसांना बातमी दिली पोलिसांच्या संपूर्ण तुकडीने बागेला वेढा दिला आणि पोलीस आझादांवर गोळ्या झाडू लागले आझाद एका झाडा आड उभे राहून गोळ्या झाडत प्रतिकार करत होते परंतु एकट्याने प्रतिकार करणे अशक्य आहे हे त्यांना कळून चुकले ते पळूही शकत नव्हते त्यांच्या जांगेत गोळी घुसली होती जिवंतपणी पोलिसांच्या हाती सापडू नये म्हणून त्यांनी स्वतःच्या हाताने स्वतःवर गोळ्या झाडून घेतल्या आणि आपल्या आयुष्याचा शेवट करून घेतला मृत्यूनंतरही त्यांच्या निर्जीव शरीरावर गोळ्यांचा वर्षाव चालला होता पोलिसांना त्यांच्याजवळ जाण्याची हिंमत होत नव्हती चंद्रशेखर आझाद वीर पुरुष होते स्वतंत्र होते स्वातंत्र्याकरिता पोलिसांच्या संपूर्ण तुकडीबरोबर त्यांनी एकट्याने झुंज दिली आणि लढता लढता मरणाला मिठी मारली असा हा अक्षय कुमार जैन अनुवाद वंदना विटनकर यांचा धडा क्रांतिकारकाचे बालपण तुम्हाला आवडलाच असेल तुम्ही तुमच्या प्रतिक्रिया किंवा तुमच्या आवडतीचे धडे मला कॉमेंटद्वारे सुचवू हो शकता व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कॉमेंट करायला विसरू नका आणि व्ही स्टोरी इन्साइट्स या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा धन्यवाद